रशीद मौला शेख, आजचे प्रमुख वक्ते मान्य श्री संतोषजी शिंदे, उपस्थित सर्व मान्यवरांच्या साक्षीने या ठिकाणी आपण दीप करून प्रतिविधी पूजन कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. उपस्थित सर्व नागरिकांचे या ठिकाणी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत. या ठिकाणी सर्वांनी जोरदार अशा टाळ्या वाजवायच्या.
5 सेकंद लागतील ते आधुनिक मनुस्मृती दाबायला. ते ईव्हीएम मशीन म्हणजे या देशाला लागलेला भूत आहे, आधुनिक मनुस्मृती आहे. खरं तर ईव्हीएम मशीन बंद पाहिजे या विचाराचा मी कार्यकर्ता आहे. मग साहेब जाताना स्वतःचा मेंदू घेऊन जाणं खूप गरजेचं आहे. समोर उमेदवारांची यादी असेल, गडबडून जाऊ नका. काय पक्षात होता, आज या पक्षात आहे, उद्या त्या पक्षात आहे, त्यांनी काय
नागरिकांचे या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. खूपच छान असं की देखणा असा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मान्य श्री संतोषजी शिंदे, प्रवक्ते संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. यांचा सन्मान मान्य श्री नितीन बोराडे, उपाध्यक्ष व संदीपजी खरात या दोघांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर मान्य श्री मोहम्मदभाई शेख, अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र झोपडपट्टी सुरक्षा यांचा सन्मान गणेशजी गोडके आणि अमीनजी शेख यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. मान्य श्री राहुलजी
जय. आवाज सदाशिव पेठेपर्यंत गेला पाहिजे. जय जय. पुढचे मागचे तुमचा आवाज मोठा आला पाहिजे. जय जय. सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ अभिवादन. कुलवादी कुलभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, जगातील सर्वात विद्वान आणि जगाने सुद्धा मान्य केलं की या देशातील नव्हे तर जगातील सर्वात विद्वान व्यक्ती म्हणून ज्यांचं नाव या ठिकाणी घेतलं जातं असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, शिवशाही अण्णाभाऊ साठे.
राजमाता अहिल्याराणी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे आणि ज्या ज्या गोरगरिबांसाठी, तुमच्या आमच्यासाठी आपलं आयुष्य गुंतलं, विचार दिले, त्या सर्व पुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. महाराष्ट्र वंदनीय महामानव सामाजिक संस्था आणि महाराष्ट्र झोपडपट्टी सुरक्षा दल नवचैतन्य मित्रमंडळ यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंती, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, जगातील पहिली शिवजयंती सुरू करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले जयंती या संयुक्त महामानवांच्या जयंतीच्या निमित्तानं जमलेल्या सर्व समाजाचं मी सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. विचार मंचावर सगळे व्यासपीठ म्हणत होते, मला वाटलं काय एखाद्या मनुवाद्यांची सभा भरली की काय. हे विचार मंच लक्षात ठेवा, इथं विचार गेला पाहिजे. हे बाबासाहेब छत्रपती शिवाजी महाराज असतील, कुणी पण असू द्या, त्यांचे विचारांची देवाणघेवाण या ठिकाणी होते, व्यासांच्या होत नाही. त्याच्यामुळे विचार मंचावर विचारांनीच घडलेले कार्यक्रम त्या ठिकाणी विचार देण्याचं काम करतात. म्हणून वाईट वाटून घेऊ नका. जोपर्यंत तुमची चांगली कॅसेट चांगली वाजणार नाही तोपर्यंत समाजाचं प्रबोधन होणार नाही असं मला वाटतं. असे आमच्या विचार मंचावर उपस्थित असलेले आमदारकीला उभे होते, परंतु झाले नाही. परंतु झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या निमित्तानं मी पुण्यात कुठेही फिरू द्या, भगवान वैराट झोपडपट्टी सुरक्षा दल हा बोर्ड असतोच. आमदार व्हायला काय अडचण आहे, झाले पाहिजे. बहुजन समाजातल्या माणसा जोपर्यंत काबाड कष्ट नेते होतात, जोपर्यंत टॉप लेवलला जात नाही तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं सोनं होणार नाही, लक्षात ठेवा. मी ज्यावेळेस दीप प्रज्वलन करत होतो, मला वाटतं पोरं यांच्यासारखे जोपर्यंत दिसणार नाही, होणार नाही. रोज त्यांच्याकडून 10, 20, 50 रुपये घ्यायचे. कशासाठी? कुरकुरेच्या पुढ्यासाठी नाही, पिस्ता बदाम काही खा, पण यांच्यासारखं झालं पाहिजे. पूजा नाही, त्यांनी सांगितलंय स्वतःवर खर्च करायचा, शरीरावर खर्च करायचा. शेख साहेब तुमच्यासारखे 2-5 तरुण जर आमच्या सोबत आले, वैराट साहेब आपण पुणेच काय महाराष्ट्र आहे, दिल्ली सुद्धा जिंकू, एवढी ताकद सोबत असलेल्या माणसांमध्ये सुद्धा आहे. आता वैराट साहेबांचे अध्यक्ष बोलले, ते म्हणले मी ग्रामीण भागाचा आहे. ग्रामीण भागातल्या लोकांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, कामगारांनी जर कष्ट नाही केलं, शेतात पेरलं जरी नाही ना, शेतकऱ्यांनी नाही केला पेरा, तिथं शहरातले काय खाणार धतोरा.
काय करणार? त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्येच पोटेन्शियल आहे, सर्वसामान्य कष्टकरी कामगारांमध्येच ते पोटेन्शियल आहे, तेच आपल्याला अपेक्षित आहे. इथून काय घेऊन जायचंय, इथून काय घेऊन घेतलं गेलं पाहिजे याच्यावर आपण थोडी चर्चा करू. बरेच वक्ते बोलले, माझ्यासोबत आज माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट राहुल तोरंबे, संभाजी ब्रिगेडचे आमचे या भागातले नेते विवेकदादा छत्रभूष देशमुख आणि आपण सर्व सहकारी महामानवांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही चर्चा करतो. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शून्य गेले, एवढे सगळे एका अविद्येने केले. बंडखोरांचा खेळ सुरू आहे. त्याच्यामुळे आपल्या आपल्या ज्ञानाचं नाही समाधान हरकत नाही, पण ज्यांनी ज्यांनी शिक्षण घेतलंय ते स्वतःच्या पायावर तरी कमीत कमी उभं राहिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात घेऊन जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमच्या माझ्यासारखेच 18 पगड जातीतले मावळातले मावळे सगळे होते. शेख साहेब तुमचे पण होते, आमच्या पण होते, तुमच्या पण होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलं. छत्रपती शिवाजी महाराज एकटे लढले का? छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास धर्माच्या नावाखाली सांगितला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास धर्माचा होता, तो जनतेचा होता, तो प्रजेचा होता, तो तुमच्या लोकांचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं तर काय त्यांच्या सगळ्या होत्या ते धर्माच्या नव्हत्या, राजकीय होत्या. आताच्या कशा सुरू आहेत? दिल्लीतल्या वेगळ्या आहेत, महाराष्ट्रातल्या वेगळ्या आहेत, ह्या गटाच्या त्या गटाच्या वेगळ्या आहेत, ह्यांच्या कळतच नाही इथं कुठल्या पक्षाचं कोण आहे ते. ही आताची परिस्थिती त्यावेळेची नव्हती. त्यावेळेस भगवान मावळे स्वतःच्या रक्ताचं पाणी करून स्वराज्यासाठी लढले, म्हणून स्वराज्य निर्माण झालं. स्वराज्य काय चिंचा, स्वराज्य काय धर्माच्या धर्माच्या वाद झालं. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्मानदारांचे प्रमुख कोण होते? छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन कोण होते? छत्रपती शिवाजी महाराज पोहोचायच्या अगोदर शत्रूला स्वराज्याचं काम दाखवणारे कोण होते? ते सगळे 18 पगड जातीतले होते. आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सहज बघला, सहज पाहिलाय. कारण कुठल्याच पुरुषांचा इतिहास पाठ्यपुस्तकामध्ये 4 वळीचा असतो, 5 वळीचा असतो, एका पॅरेग्राफचा असतो.
कधीच इतिहास पूर्ण वाचलेला नाही, की कधीच इतिहास पूर्ण सांगितला नाही. तुम्ही आता जुनी पुस्तकं 10 वर्षापूर्वीचे काढा, महापुरुषांच्या पाठ्यपुस्तकात फोटो कसे असायचे, एकदम कर्जबाजारी झाल्यासारखे. जसं काय असं वाटायचं आता ह्याने काय केलं असेल का नसेल. ही गांभीर्याने घेण्याची गोष्ट आहे. मी ते का घेतो हे सुद्धा सांगतो. आणि दुसरं म्हणजे एका बाजूला ज्यांनी पुरोगामी परिवर्तनवादी चळवळीसाठी काम केलं, स्वराज्यासाठी काम केलं, त्यांचा इतिहास चार चार ओळीचा. आणि ज्यांनी स्वराज्याच्या विरोधात काम केलं, ज्यांनी प्रतिगामी विचार मांडले, ते जसं काही आताच ब्युटी पार्लर मधून आल्यासारखे एकदम, म्हणजे टिळक सावरकर आला एकदम चकचकीत. अरे तुम्ही बघा एकदा फोटो, याच्यात शाहू महाराजांचं नाव नाहीये. राजश्री शाहू महाराजांनी, मी येतो महाराजांवर, पण आमच्या बहुजन महापुरुषांना का कमी लेखलं जातं? तुमचं माझं ज्ञान, इतिहास इतिहास मावळी, परंतु तो लिहिला नाही. लिहिला अधिकाऱ्यांनी सोयीनं लिहिला, जे इतिहासात नव्हते, ज्यांचा काही संबंध नव्हता, ज्यांचा काही संदर्भ सुद्धा लागत नव्हता, त्यांचा इतिहास मध्ये उल्लेख आला आणि आमचा इतिहास संकुचित करून टाकला, जाती जातीमध्ये विभागून टाकला. आमची नावं वैराट साहेब हल्ली केली, आमची नावं कधीच करू दिली नाही. म्हणून म्हटलं सगळ्या जाती धर्माची होती. डॉक्टर जर शिवाजी महाराजांच्या काळात काय असलं तर काय केलं असतं माहितीये का? छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास लिहिला असता आणि तो इतिहास जगासमोर मांडला असता. अहो आजच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा जेवढा काय इतिहास आहे जगभर शिकवला जातो, शत्रू राष्ट्रात सुद्धा शिकवला जातो. मग जर त्या काळी इतिहास जाणकार लोकांनी लिहिला असता तर स्वराज्यात तुमच्या माझ्या जातीच्या उतरंडी तर कधीच नसत्या. पण रयत समाज हा त्या काळापासून आजपर्यंत संविधानाच्या चौकटीत सन्मान दिला असता. पण ते शिवाजी रयतेचे सांगितले जातात. शिवाजी की अहो नुसतं नाव घेतलं तरी अंगावर शेकडी येतात, किती ताकद असेल. एकदा घेऊन जावा इथल्या राजगडावर, जावा शिवनेरीवर, जावा पलीकडे कोकणामध्ये राजगडावर, बघा पोराच्या अंगात कसं रक्त सळसळ करत. एकदा किल्ला तर आपण थकतो, नंतर पुढच्या वर्षी जातो. ते कसे असतील? आता तरी मोबाईल आहे, बाळा जेवलास का? पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 75 वर्षापूर्वीच संविधानामध्ये तरतूद केलेली 340 कलमानुसार बाबासाहेब विचार केलाय. फक्त प्रॉब्लेम आहे, सगळ्यांनी बौद्ध समाजाने फक्त ते स्वीकारले, खरंय का नाही? ज्या जाती धर्माच्या माझ्या सह ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आमच्या घरात लागेल, लावला ही गोष्ट वेगळी, पण लागेल त्या दिवशी या महापुरुषांच्या विचारांच्या जयंतीचा कार्यक्रम अत्यंत विचारांच्या पद्धतीने चांगला झाला असं म्हणायला हरकत नाही. आणि वैराग साहेब, मी धन्यवाद मानतो मान्य पुरुषोत्तम खडेकर साहेबांचे, मराठा सेवा संघाचे किंवा संभाजी ब्रिगेडचे. आम्हाला बाबासाहेब आंबेडकर खडेकर साहेबांनी सांगितले, आम्हाला महात्मा फुले समजून सांगितले, नाहीतर समजलं बाबासाहेब कोण मला सांगा, जे जे छत्रपतींना मानतात, जे जे छत्रपतींना म्हणजे हिंदुत्ववादी म्हणतात, शाहू महाराजांची जयंती कधी साजरी केली कधी बघितली का? का ते छत्रपती नाही आहेत का? विचार त्यांनी काय विचार मांडले, हा त्यांच्याच नावाने ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ओळखला जातो, फुले ओळखला जातो. कितीही पुरोगामी विचारांना प्रतिगामी छेद देण्याचा प्रयत्न केला तरी काही होणार नाही. म्हणून मी म्हटलं, जोपर्यंत चंद्र सूर्य आणि हा श्वास असेल तोपर्यंत महापुरुषांच्या विचारांना काही होणार नाही. शाहू महाराजांनी जे केलं, आजही शाहू महाराजांच्या वारसांना वेदोक्त प्रकरणानुसार शुद्ध पद्धतीनं किंवा वैदिक पद्धतीनं अशा पद्धतीने करून आजही धर्मव्यवस्था त्यांना शूद्र समजते. महात्मा फुले याच पुण्यातून हिराबागेतून रायगड, ज्यावेळेस रायगडावर समाधी केले त्यावेळेस क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले ज्यांनी या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, 1 जानेवारी 1848 ला इथल्याच भिडेवाडीमध्ये पहिली शाळा सुरू केली. ज्यावेळेस महात्मा फुले सगळ्यात लिहित असायचे त्यावेळेस त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांवर त्या ठिकाणी अभ्यास करावा वाटला. ज्यावेळेस ते रायगडावर गेले समाधी शोधायला, इतकी वाईट अवस्था होती रायगडाची, त्यांनी समाधी शोधली, त्यांनी त्या ठिकाणी फुलं वाहिले, पण त्या फुलांना कोणी लाथाडला हा इतिहास आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची त्यावेळेस शिवजयंती साजरी केली जात नव्हती. त्यावेळेस बाळ सुद्धा फार लहान होते. बाळ तुमच्या लक्षात आलं असेल कोणी ज्यांच्या नावावर खपवलं जातं की शिवजयंती त्यांनी सुरू केली म्हणून. महात्मा फुले रायगडावरून परत पुण्यामध्ये आले. हिरा बागेमध्ये 19 फेब्रुवारी 1879 ला त्यांनी पहिली शिवजयंती साजरी केली.
याचा अर्थ काय? आता तुम्ही म्हणाल, महात्मा फुले कुणाचे, शिवाजी महाराज कुणाचे, बाबासाहेब आंबेडकर कुणाचे, यांचा कसं काय? हा विचारांचा संबंध असतो. ही महामानवाची संयुक्त जयंती या ठिकाणी जी साजरी झाली, तोच विचाराचा धागा पकडून आज तुम्हाला आम्हाला एकत्र यावं लागेल. आम्हाला उद्दाम तत्वज्ञान असेल, डॉक्टर आंबेडकरांचा विचार असेल, संविधान असेल, शाहूंचा विचार असेल, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा विचार असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार असेल, तो आम्हाला डोक्यात घेऊन आता आम्हाला जाती अंताची सुद्धा हळूहळू लढाई लढावी लागेल. तुम्ही आम्ही जाती धर्मात गेलो, हाच प्रॉब्लेम आहे तुमचा आमचा. राजसत्तेमध्ये असणारे किंवा व्यवस्थेमध्ये असणारे तुम्हाला होतात, तुम्हाला होतात, तुम्ही आम्ही जोपर्यंत आपल्या आपल्या नाही तोपर्यंत त्यांचं दुकान चालत नाही. आणि त्यांचं बंद पाडण्यासाठी तुम्हाला आम्हाला आता इथून पुढच्या काळामध्ये हातात हात घालून खांद्याला खांदा लावून आपल्याला एकत्र यावं लागेल. कारण इथून पुढची डेंजर आहे. सरकार तुम्हाला माहिती आहे सध्या काय चाललंय, सगळ्यांना माहिती आहे. वैराग साहेब कष्टकरी समाज बसलाय, मला जाणीव आहे काय तुमची परिस्थिती आहे. अहो इथं तुम्हाला राज्यात उमेदवार मिळत आहे, देशात तुमचं नाव आहे, जगात तुमचं नाव आहे. महाराष्ट्राबद्दल आमच्या इथे स्वतः काही बोलायला तयार आहेत का? तयार आहेत का? शेख साहेब या ठिकाणी बसले, अभिमान तुमचा. पण एक शेख तयार होऊन चालणार नाही, हजारो शेख महाराष्ट्रामध्ये तयार होऊन शिक्षणात गेले पाहिजे. तुमच्या आमच्या सगळ्या घरातले पोर चांगले शिक्षण घेतलं पाहिजे, उच्च शिक्षण झाले पाहिजे आणि तुम्हाला जे क्षेत्र आवडतंय त्या क्षेत्रात काम करून टॉपला गेले पाहिजे. याच महाराष्ट्रामध्ये याच भागात जर शेख साहेबांसारखे डॉलर असतील तर तुमच्यात का नसतील मला सांगा, आमच्यात का नसतील? संधी मिळणं गरजेचं आहे. 2 कोटी स्वप्न दिलं होतं, जाहिराती लव्ह लेटर वाचून सगळे खुश होते. तरुणांना विचार, नोकऱ्या काय घरात बायको म्हणजे घरात गेला आणि बायको बघितलं तर पहिलं तिचं तोंड पडलेलं असतं, तिचं तोंड बघितल्यावर आपलं स्वतःच पडतं. तेल नाही, साखर नाही, डाळ नाही. इंग्रज होते त्यावेळेस जीवनावश्यक वस्तूवर टॅक्स होता. साहेब स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले, आता जीवनावश्यक वस्तूवर टॅक्स लावलाय. पुढचे सोडा, पुढचे दररोज बाहेर फिरतील. मागच्या घर कसं चालवतात, किती काम कसं करतात, पोरांच्या शिक्षणाचं काय, पोरांच्या हसण्याचं काय, जे काही रुपयाचे चटके बसतायत त्याचं काय, काय नाही, याच्यावर तुम्ही आम्ही याच विचारवांच्यावर बोलणार आहोत की नाही, विचार करणार आहोत की नाही, हे बोलणं गरजेचं आहे. तुम्ही कुणाला मतदान करणार याच्याशी मला काही देणं घेणं नाही, तुम्ही कुठल्या पक्षात आहात याच्याशी काही देणं घेणं नाही, पण तुम्ही आम्ही भारतीय आहोत याच्याशी मला देणं घेणं आहे. आपल्याला जर या सगळ्यातून, या संकटातून बाहेर पडायचं असेल, आताच विचार करा. परत 4.5 वर्ष, 4.75 वर्ष ओरडून बोंबलून काय उपयोग नाही. फक्त शेवटचे 2 मिनिट सांगतो. मतदान येईल, मतदान काय तुमचा प्रश्न आहे. फक्त मतदान सगळे म्हणजे डोळे उघडे ठेवून, कान उघडे ठेवून ऐका. मतदान करताना 5 मिनिटाचा वेळ असतो, 5 सेकंद लागतील ते आधुनिक मनुस्मृती दाबायला. ते ईव्हीएम मशीन म्हणजे या देशाला लागलेलं भूत आहे, आधुनिक मनुस्मृती आहे. खरं तर ईव्हीएम मशीन बंद म्हणजे या विचारांचा मी कार्यकर्ता आहे. त्या ईव्हीएम मध्ये गडबड करून काय होईल? तुम्ही मतदान कुणाला करा, त्याने कितीही सांगू द्या. काय माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की बॅलेट पेपरवर मतदान होणार नाही, इथून पुढे ईव्हीएम ताब्यात आहे ते. पण तुमचं माझं मत इथं नेत्यांना जर तुम्ही बटन दाबलं आणि गेल्या लोकांना काय करणार आहे तुम्ही? आम्ही येण्यात सगळे. आता ते गोष्ट घ्या, फक्त मतदान स्वतःचा मेंदू घेऊन जा. मतदान जाताना स्वतःचा मेंदू घेऊन जाणं खूप गरजेचं आहे. समोर उमेदवारांची यादी असेल, गडबडून जाऊ नका. पक्षात होता, आज पक्षात आहे, उद्या त्या पक्षात आहे, त्यांनी काय ते करू द्या. पण जो तिथे असलेला माणूस देश तोडणाऱ्यांच्या, देश सोडणाऱ्यांच्या सोबत असेल, जाती धर्माच्या विरोधात नसेल, सगळ्यांना सोबत घेऊन जाणार असेल, या देशामध्ये तुमच्या माझ्या घरापर्यंत समता, समानता, बंधुता निर्माण करणार असेल, तुमच्या माझ्या गोरगरिबांच्या अडचणी सोडवणार असेल, आणि सगळ्यात महत्वाचं, तो गद्दार नसेल, तो बंडखोर नसेल, अशाच व्यक्तीला तुमचं मत विकू नका. तुमचं मत पैसे घेऊन अजिबात विकू नका. देश जोडणाऱ्या आणि देशाची लोकशाही टिकवून ठेवणाऱ्या, या देशाचं संविधान सुरक्षित ठेवणाऱ्या अशाच माणसाला मतदान करा. मतदान करताना ते 5 सेकंद तुम्ही उद्याचा मुख्यमंत्री बदलू शकता, राज्याचा मुख्यमंत्री बदलू शकता, तुम्ही या पुण्याच्या महापालिकेचा महापौर बदलू शकता. याचा अर्थ तुम्ही चांगला माणूस निवडून देऊ शकता. कोण चांगलं कोण वाईट हे बोलायचं विचारपीठ जरी नसलं तरी तुम्हाला माहिती तुमच्या तुम्ही पोटाला घेऊन लेकराबाळांसाठी, आपल्या कुटुंबासाठी जे काही कष्ट सहन करताय, तुम्ही जो काही संघर्ष सहन करताय, त्या तुम्हाला आता योग्य वेळ त्या 5 मिनिटांमध्ये बदला घ्या. बाकी विषय संपला. नाहीतर छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्ष, महात्मा ज्योतिराव फुलेंचा संघर्ष, या सगळ्या महापुरुषांचा संघर्ष आणि नंतर आपल्या आईबापाचा संघर्ष हा आपल्यासाठी किती महत्वाचा असावा, निश्चित महत्वाचा असला पाहिजे. परंतु तो आता ओळखण्याची वेळ आलेली आहे. आणि आता जर नाही विचार केला, आता पुढच्या वर्षी ही जयंती आणि मला परत हे जर बोलवलं तर मी या सगळ्यांना परत हे सांगेन. मी या ठिकाणी आभार राजाभाऊ अडसुळांचे माझे मित्र आहेत, संभाजी ब्रिगेडचे आमच्या कामगार आघाडीचे अध्यक्ष आहेत. त्यांनी मला सांगितलं की जयंतीच्या निमित्तानं आपण आलो पाहिजे. मी म्हणलं नक्की येणार, पण मी जे काय बोलणार ते भारतीय संविधानाशी निगडीत बोलणार, मला जे वाटतंय ते बोलणार. कारण रोज मी युट्यूबवर बोलत असतो, रोज सोशल मीडियावर बोलत असतो, वेळ पडली आणि संधी मिळाली तर बोलत असतो, पण खरं बोलण्यासाठी मला इथे यावं लागलं.
तुम्हाला कडे फोन त्यांनी फोन कर.
बरं बोललं पाहिजे. आजकाल कॉस्मेटिक कल्चर मध्ये नुसतं मेकअप करून नुसतं चांगलं दिसणं, सुंदर दिसणं महत्वाचं नाही.
संपू द्या.
विचार सुद्धा चांगले असले पाहिजे, त्यांची नियत सुद्धा चांगली असली पाहिजे आणि तो जो काम करतोय त्याची दिशा सुद्धा चांगली असली पाहिजे. फक्त आपल्याकडे भगवानराव वैराट साहेब या ठिकाणी चांगले आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायला हरकत नाही. पण त्यांना पण विनंती आहे की या संस्थेच्या माध्यमातून आपण मार्गदर्शन केलं. मगाशी साहेबांनी सांगितलं कबड्डीचं उदाहरण, चांगलं योगा एखादं सेंटर चांगलं करता आलं, माजी उपमहापौर होते, योगाच्या माध्यमातून शिक्षकांच्या माध्यमातून जर ते सगळे जोडता आलं, निरोगी जर तुम्ही राहिला, निरोगी तुमचं कुटुंब राहिलं आणि तुमची मुलं जर अजून चांगली निरोगी राहिली तर तुमच्या सहित माळवाडी, तुमच्या सहित पुणे, तुमच्या सहित महाराष्ट्र आणि देश निरोगी राहील, एवढंच या ठिकाणी मला वाटतं. आपण सर्वांनी एवढे वेळ माझं सहन केलं, मला ऐकून घेतलं, माझा सगळ्यात पहिला सन्मान केला आणि मला वैराट साहेबांच्या शेजारी बसवलं, त्याबद्दल आयोजकांचे मी सर्वांचे आभार मानतो आणि सन्मान्य अध्यक्ष आणि सर्वांच्या वतीनं मी आपल्या समोर जे शब्द ठेवले, आपण तुमच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे, मी मांडण्याचा प्रयत्न केला, तो आपण समजून घेतला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे त्या ठिकाणी आभार मानतो. घोषणा देतो, तुमचा आवाज खाली सदाशिव पेठ.